तुम्हीही पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे, कारण सरकारनं पीएम किसान फंडाच्या अपात्र लाभार्थ्यांकडून निधी वसूल करायला सुरुवात केली आहे. एकट्या बागपत जिल्ह्यातील 267 शेतकऱ्यांकडून एकूण 21,62,000 रुपये वसूल करण्यात आलेत. याशिवाय जिल्ह्यातील इतर अपात्र शेतकऱ्यांनाही नोटिसा पाठवण्यात आल्यात. त्यामुळे तुम्हीही योजनेत फेरफार करून पैसे मिळवत असाल तर सावधान, पुढील क्रमांक तुमचा असू शकतो. बनावट शेतकऱ्यांची फाईल तयार आहे, तसंच जिल्हा दंडाधिकाऱ्याकडे आकडेवारी सुपूर्द केली जाते. एकट्या बागपत जिल्ह्यात 6000 शेतकरी अपात्र आढळलेत. यामध्ये वकील, पोलीस कर्मचारी, डॉक्टर आणि इतर अपात्र शेतकऱ्यांचा समावेश आहे. कृषी विभागानं सर्व अपात्र शेतकऱ्यांना नोटीस बजावली आहे. तसंच पैसे जमा न केल्यानं वसुलीच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. एवढंच नाही तर राज्यभरातील अपात्र शेतकऱ्यांच्या घरी नोटिसा पाठवण्याची तयारी विभागाकडून सुरू आहे. अशा सर्व शेतकऱ्यांकडून वसुली करण्याच्या सूचना आहेत, जे खोटे शेतकरी असल्याचं भासवून योजनेचा लाभ घेत आहेत. याआधीही शासनानं अशा शेतकऱ्यांना त्यांची नावं लाभार्थ्यांच्या यादीतून काढून टाकण्यास सांगितलं होतं. आजकाल पीएम किसान सन्मान निधीमध्ये फसवणूक वाढू लागली आहे. अनेक जण अपात्र असूनही योजनेअंतर्गत नोंदणी करतायत. याशिवाय त्यांना योजनेचा लाभही मिळतोय. मात्र सरकारनं केवायसी आणि जमीन पडताळणीद्वारे अनेकांना या योजनेतून वगळलंय. देशात अजूनही करोडो शेतकरी आहेत जे अपात्र असूनही बिनदिक्कतपणे योजनेचा लाभ घेत आहेत. अशा सगळ्या शेतकऱ्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.